जय शिवराय मित्रांनो, मी Ashok todkar, Todkar Havaman Andaj. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मान्सून इतक्या घाईमध्ये येतोय आणि गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये दहा दिवस अगोदर मान्सून हा अंदमान निकोबार बेटामध्ये येतोय आणि त्या अगोदर आपण पाहणार आहोत उद्याचा दहा मेचा अंदाज. काही भागांमध्ये उद्यापासून पुन्हा पावसाची जी सक्रियता आहे ती वाढते आहे. त्याचबरोबर बारा मेपासून ते जवळपास पंधरा मेपर्यंत काही भागांना रेड अलर्ट म्हणजे वादळी पावसाचे चान्सेस आहेत. ती तारीख देखील आपण आज डिक्लेअर करतोय. तसेही आपण मागच्या चार पाच व्हिडिओमध्ये त्याची माहिती पूर्ण दिलेली आहे. तर सर्वांना एक विनंती असेल, ज्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचत नाही त्यांच्याकडे पोहोचत चला. व्हिडिओला माहिती तुम्हाला तुमच्या भागातली व्यवस्थित मिळत असेल तर लाईक देखील करत चला. ठीक आहे, तर बघूयात उद्याच्या भागामध्ये कुठल्या भागांमध्ये वातावरण हे दहा मेचं कसं असेल. तर पुणे जिल्ह्यामधल्या उत्तरेकडील भागांना, दक्षिणेकडील भागांना आणि पश्चिमेकडील भागांना जवळपास चारही भागांना वातावरण हे सक्रिय होणार आहे. आजच्या सारखंच, मात्र उत्तरेकडील भाग थोडा आज जास्त प्रमाणात उद्याच्या दहा मेला राहणार आहे. उद्या नाशिक जिल्ह्याच्या सुद्धा मालेगाव, मनमाड साईड, त्याचबरोबर सिन्नर पट्टा, निफाड पट्टा, छत्रपती संभाजीनगरचा वैजापूर पट्टा, त्यानंतर जी काही नांदगाव वगैरे साईड आहे जी नांदेडच्या सॉरी नाशिकच्या लगतच्या बाउंड्री लगतच्या भागांना मिळते. त्यानंतर धुळ्याच्या देखील साक्री पश्चिम भागातल्या भागांना पावसाची शक्यता आहे. दहा मेला ही कंडिशन राहील. जुन्नर पट्टा ह्या भागात देखील पाऊस असेल. मुंबई कोकण किनारपट्टे पट्ट्यावरती आजच्यासारखी कंडिशन उद्याही असेल. या वातावरणाचे पडसाद वर्ध्यामध्ये आणि चंद्रपूरमध्ये देखील उमटू शकतात. वर्ध्यामध्ये काही तुरळक भागांना तर चंद्रपूरमध्ये दक्षिणेकडील भागांना उद्याचा पाऊस राहू शकतो. दहा मेची ही कंडिशन आहे. उद्या मालेगाव धुळे परिसरातही ॲक्टिव्हिटी वाढणार आहे. सांगलीच्याही भागांमध्ये उद्या वातावरण हे सक्रिय होणार आहे. बऱ्याचशा भागांना शितोडे तर काही ठिकाणी नुसतं काळंभोर आभाळ आणि अचानक वाऱ्या वाऱ्याची झुळूक जी आहे ती राहील. साताऱ्यामध्ये सुद्धा बऱ्याच भागांमध्ये उद्या वातावरण हे खराब होईल, मात्र पाऊस हा दहा ते पंधरा टक्के भागांनाच होईल. अशी ही दहा तारखेची कंडिशन आहे. तर नाशिक जिल्ह्याला उद्या काही ठिकाणी पावसाचा जोर आणखीन वाढतोय. छत्रपती संभाजीनगरपर्यंतची मजल आहे. अहिल्यादेवी नगर परिसरातही कंडिशन राहील आणि मराठवाड्यामध्ये किरकोळ ढगाळ बऱ्याच ठिकाणी मध्यम ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी हलक्या सरी राहतील. सर्वदूर पाऊस मराठवाड्यात आणि विदर्भात नाही आहे. अकरा तारखेला ॲक्टिव्हिटीमध्ये दहापेक्षा आजच्यापेक्षा दहापेक्षा दुप्पट वाढ होणार आहे. त्या पावसाच्या रडारवरती येतोय. काही ठिकाणी सकाळच्या पारी किंवा अकरा वाजाच्या दरम्यान तर ही कंडिशन लांबू देखील शकते, दुपारनंतर ही सक्रिय होऊ शकते. तर चंद्रपूर जिल्हा, नागपूर जिल्हा आणि वर्धा वर्धा परिसरामध्ये ही कंडिशन पाहायला मिळणार आहे. हे चित्र संध्याकाळच्या वेळेला नाशिक जिल्ह्यामध्ये ॲक्टिव्हिटी वाढ होणार आहे, तर काही ठिकाणी एखाद दोन भागांना मुसळधार सर कोसळू शकते. काही ठिकाणी सटकारे बिटा बिटकारे ह्या अकरा तारखेच्या कंडिशनमध्ये आहे. नांदेडच्याही काही मोजक्या भागात अकरा तारीख सक्रिय होण्याचे चान्सेस आहेत. छत्रपती संभाजीनगर देखील याच तारखेला सक्रिय होणार आहे, अकरा मेला सुद्धा. अहिल्यादेवीनगर परिसर आणि छत्रपती संभाजीनगरच्या काही बहुतांश भागांमध्ये थोडा जोर वाढण्याची शक्यता दाट आहे. पुणे परिसर काही मोजक्या भागांना, नाशिक जिल्ह्याचा दक्षिणेकडील भाग बऱ्यापैकी, तर पूर्वेकडील निफाड वगैरे साईड जी आहे ती बऱ्यापैकी राहील. अशी ही कंडिशन अकरा मेची आहे. आणि बारा मेची कंडिशन याच्या दुप्पट वाढेल, पण अकरा मेला आणखीन काही अंबड, पैठण, गंगापूर, पैठण पट्टा, जालन्याच्या काही भागांमध्ये, कन्नड, सिल्लोडच्या काही भागांमध्ये, जाफराबादेत आणि भोकरदनमध्ये तुरळक ठिकाणी ह्या अकरा मेचा पाऊस राहू शकतो. इकडे चंद्रपूर वगैरे भाग आहेत. मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये फारसा फटका या दहा अकराला नाही आहे. बारा तारीख जी आहे ही कंडिशन दुप्पट करणारी राहणार आहे. यामध्ये नाशिक जिल्ह्याच्या सर्व तालुक्यांमध्ये पावसाचा जोर वाढतोय. टक्केवारी मात्र पंचेचाळीस टक्क्याच्याही आतमध्ये आहे. साठ टक्के भागांना नुसता फटकारा फुटकारा येऊन जाईल, तर चाळीस टक्के भागांना काही ठिकाणी पेंडवता, तर काही ठिकाणी एखाद दोन ठिकाणी जोरदार सर देखील कोसळू शकते, अशी कंडिशन आहे. छत्रपती संभाजीनगरचा पाऊस पुन्हा एकदा बारा तारखेला पहिल्यासारखा ॲक्टिव्ह होईल. याच्यामध्ये अकोला पण आहे, बुलढाणा पण आहे काही ठिकाणी, त्यानंतर अमरावती पण आहे, नागपूर पण आहे काही ठिकाणी ही कंडिशन आहे. अहिल्यादेवीनगर परिसराच्या फळबाग उत्पादकांना किंवा काही पिकं चालू असतील सध्या हार्वेस्टिंगला आलेले असतील त्यांना हा नुकसानकारक कंडिशन आहे, पण फळबाग पिकांना थोडा दिलासा मिळणार आहे बारा तारखेला. यामध्ये जालना, बीड, लातूर, सांगलीचा काही भाग मोजका, पण जी काही बारामतीची साईड जी आहे अहिल्यादेवीनगर परिसराचे सर्व तालुके हे देखील आहे, बीड आहे, लातूर, परभणी, परळी, नांदेड हे देखील ह्या बारा तारखेच्या पावसाच्या रडारवरती येतोय. त्यानंतर ही जी कंडिशन आहे अकोला, अमरावतीमध्ये सुद्धा वाढते, वाशिम काही ठिकाणी, हिंगोली मोजक्या ठिकाणी, नांदेड बऱ्याच ठिकाणी, परभणी, जालना बऱ्याच ठिकाणी, सोलापूर, धाराशिव बऱ्याच ठिकाणी, तुळजापूर हे देखील भाग बऱ्याच ठिकाणी ही अशी याची कंडिशन आहे. आणि सगळ्यांना एक विनंती आहे, व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिलाय पण बऱ्याच जणांना आपल्या भागाचा स्पेशल मेसेज पाहिजे असतो, तो आपण फेसबुकवरती स्टोरी स्वरूपात लिहितो लिहितोय, कारण की व्हॉट्सअपवरती मोजक्या लोकांपर्यंत पोहोचतो ज्यांचे नंबर मी सेव्ह केले आहेत, जवळपास हजार ते दीड हजार लोकांपर्यंत किंवा दोन हजार लोकांपर्यंत नंबर सेव्ह आपण जास्त वाढल्यामुळे, पण आपल्याला ही कंडिशन लाखो लोकांपर्यंत पोहोचायची आहे. त्यामुळे आपण फेसबुकच्या स्टोरीमध्ये ॲक्च्युअल छत्तीस जिल्ह्यांची नावं आणि त्यांना हा कोणत्या विशेष म्हणजे किती तारखेला आणि किती वाजता हा पाऊस ॲक्टिव्ह होऊ शकतो हे आपण ऑफिसमधनं टायपिंग करून हे सगळे अपडेट तिथे पाठवत असतो. इंस्टाग्राम किंवा फेसबुकवरती तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी पाहू शकता. आता उद्यात हे झालं आपलं बारा तेराची कंडिशनचं वातावरण, तसंही आपण उद्या अपडेट देणारच आहोत. पण पुढील कंडिशनचा जो पाऊस आहे काही ठिकाणी सोळा तारखेपर्यंत राहणार आहे, विशेष करून दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये. तर आता वेळ थोडा कमी आहे त्यामुळे मान्सून बाबतीत बोलूयात. मित्रांनो, मान्सून हा प्रचंड घाईमध्ये येतोय. जवळपास अंदमानपर्यंत पोहोचण्यासाठी आणखी चार ते पाच दिवसाचा तो कालावधी घेईल, पण सरासरी मागच्या दोन तीन वर्षाचा जर रेकॉर्ड चेक केला आहे तो तो दहा ते आठ दिवसा अगोदर हा मान्सून येतोय. पण मान्सूनच्या घाई जितकी आहे त्यापेक्षाही जास्त घाई माध्यमांना झाली की मान्सून ह्या वर्षी गेल्या वर्षीपेक्षाही दहा दिवस अगोदर येईल. साम साहजिक आपण जर बघितलं दहा अकरा तारखेला मान्सून महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी पेरणी योग्यसाठी पडायला सुरुवात झाली होती, तर मग ह्यावेळी काय एक दोन जूनला येतो की काय पेरणी करण्यायोग्य पाऊस, तर असं काही नाही आहे. मान्सूनला आणि चांगल्या रस्त्याला ब्रेक हे असतात, त्यामुळे ह्या ब्रेककडे देखील आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही. सध्या अवकाळीचा जो मान्सूनवरती परिणाम होऊ शकतो तो ब्रेक सध्या महाराष्ट्रात चालू आहे, कारण की अवकाळीच सोळा प तारखेपर्यंत ॲक्टिव्ह राहणार आहे. त्यामुळे त्यानंतर हे वातावरण गेल्याच्यानंतर वाऱ्याची दिशा बदलणार बदलणार आहे. ज्या अर्थी बंगालचा उपसागर असेल किंवा अरबी समुद्र असेल, ह्या दोन्ही गोष्टींमध्ये वेगवान हालचाली ह्या मान्सूनच्या वाऱ्यामुळे होत असतात. कदाचित सायक्लॉन सिस्टीमसुद्धा इथे सक्रिय होऊ शकते, त्यामुळे ह्या गोष्टीचा फोकस करून आपल्याला आपल्या पिकांच्या नियोजनामध्ये घाई करायची आहे. सध्या आपल्या मशागतीचे कामं जोरदार चालू आहे, तशा पद्धतीने ते चालू ठेवा, परंतु काही गोष्टींचा जास्त फारही आपण विचार करून चालणार नाही, कारण की मान्सून एवढ्या घाईमध्ये हा इतक्या फास्ट जो आपल्याला दिसतोय तो तितका नाहीसुद्धा, कारण की अजून याला स्पीड ब्रेकर आपल्याला पाहायचे आहेत. विशेष म्हणून एक त्यामुळे यंदा ज्या मान्सूनच्या पेरण्या आहेत त्या वेळेत होतील, पण काही भागांना मान्सून सुरू होताच तो दडी मारण्याचे चान्सेस देखील असतात, त्यामुळे पेरणीच्या घाई करून चालणार नाही. अजूनही आपल्याला महत्त्वाचे अपडेट्स हे पाहायचे आहेत. काही भागांना जसे की पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात हाय प्रेशरमुळे चांगला पाऊस पडत नाही, फक्त आभाळ काळे भोर ढगं घेऊन येते आणि नुसता तो आपल्याला पेरणीसाठी प्रवृत्त करते. पण यामागची पार्श्वभूमी देखील आपण टप्प्याटप्प्याने प्रतिवर्षी पाहत आहोत. जे कोणी नवीन असतात त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून इतरांनाही व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि नक्कीच असाच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद. जय शिवराय.